नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 10वी नंतर पुढे काय असा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेलच, तुमच्या पॅरेंट्सच्या मनामध्ये देखील असेल. तर 11वी 12वीला जायचंय का मग diploma करायचंय की ITI करायचंय? diploma करायचं तर कोणते कोर्सेस आहेत diploma मध्ये, ITI मध्ये कुठले ट्रेड आहेत, ठीक आहे. 11वी 12वी केले तर पुढे बेनिफिट काय आहे, ठीक आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं किंवा मग त्याविषयी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. अक्षय व्ह्यू पॉईंट या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूयात. सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण एज्युकेशन रिलेटेड बरेचसे व्हिडिओ या चॅनलवर मी घेऊन येत असतो. इव्हन 11वी 12वी नंतर admission प्रोसेस काय असते, कुठले डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील, सगळ्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. चला तर व्हिडिओ आपण सुरू करूया. 10वी नंतर पुढे काय? जनरली 10वी नंतर आपल्याला हे तीन ऑप्शन दिसतात, 11वी 12वी, diploma किंवा ITI. या व्यतिरिक्त देखील काही कोर्सेस आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता जर 11वी 12वी आपण म्हटलं तर प्रामुख्याने त्यामध्ये arts, commerce, science, majority student जे जातात ते आर्ट, Commerce, science इकडे जातील, किंवा ज्यांना diploma करायचा आहे तर मग कम्प्युटर इंजिनिअरिंगचा diploma आहे, मेकॅनिकल आहे, इलेक्ट्रिकल आहे, केमिकल आहे, भरपूर सारे आहेत. किती टाईपचे diploma आहे ते तुम्हाला पुढच्या स्लाइडमध्ये मी सांगणार आहे. ओके, आणि ITIचे ट्रेड असतील तर fitter, carpenter, welder, wireman, plumber, motor mechanics, भरपूर सारे कोर्सेस आहेत. ह्याची सुद्धा यादी मी तुम्हाला पुढच्या स्लाइडमध्ये देणार आहे. ओके, आता याच्या आपण म्हणू की 11वी 12वी ड्युरेशन तुमचं 10वी नंतर 2 वर्ष लागतील तुम्हाला. diploma जर तुम्ही हे कोर्सेस करणार असाल तर तो 3 वर्षाचं ड्युरेशन आहे. आणि ITI जर करायचं असेल तर काही कोर्सेस ITIचे 1 वर्षाचे आहेत, काही कोर्सेस 2 वर्षाचे आहेत. मेजॉरिटी कोर्सेस ITIचे 2 वर्षाचे आहेत. ओके, या व्यतिरिक्त, या तिन्ही व्यतिरिक्त अदर कोर्सेस आपण म्हणूयात की hotel management, tourism, fashion designing किंवा ॲनिमेशनचे कोर्सेस आहेत, व्हिडिओ एडिटिंग, असे भरपूर सारे कोर्सेस 10वी नंतर आपल्याला करता येतात. 11वी 12वी जर घ्यायचं तर pcm घ्यायला पाहिजे की pcb, याविषयी आपण डिस्कस करणार आहोत सगळ्यात शेवटच्या स्लाइडमध्ये, सगळ्यात शेवटी. ठीक आहे, आता 10वी नंतर कोणत्या कोर्सला admission घ्यायला पाहिजे, ठीक आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याआधी तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा की तुमचा इंटरेस्ट कुठे आहे. ठीक आहे, इंटरेस्ट कुठे आहे म्हणजे नेमकं काय की तुम्हाला डॉक्टर व्हायचंय की इंजिनियर व्हायचंय की लॉयर व्हायचंय, CA करायचंय की बिझनेसमन व्हायचंय, पुढे जाऊन गव्हर्नमेंटच्या एक्झाम द्यायच्यात, MPSC, UPSC, आर्मीमध्ये जायचंय, इंडस्ट्रियल जॉब करायचं की बँकिंग सेक्टरमध्ये जायचं, असे भरपूर सारे ऑप्शन आहेत. जर्नलिझममध्ये कोणाला आवड असेल, मार्केटिंगमध्ये असेल, पब्लिक सेक्टरमध्ये कोणाला जॉब करायचे, तर पहिले तुमचा इंटरेस्ट शोधा कुठे आहे. ओके, आणि त्यानंतर अजून 2 गोष्टी आहेत की तुमची चॉईस आणि कॅपेबिलिटी. आता कॅपेबिलिटी जो आहे म्हणजे तुमची क्षमता किती असेल, तुम्हाला हे सगळं झेपेल का, डॉक्टर व्हायचंय, MBBSचा अभ्यास तेवढा तुम्हाला झेपेल का, किंवा तुमची तयारी आहे का तो अभ्यास करायची? CA व्हायचं आहे, तुमची तयारी आहे का अभ्यास करायची? ओके, आणि भरपूर साऱ्या गोष्टी येतात कॅपेबिलिटीजमध्ये. ठीक आहे, चॉईस, तुमची चॉईस जी आहे, आता तुम्ही म्हणाल की इंटरेस्ट आणि चॉईस यामध्ये कसा डिफरन्स आहे. तुमचा इंटरेस्ट समजा इंजिनिअरिंगमध्ये असेल तर मग तुमची चॉईस काय, याचं उत्तर मी तुम्हाला देतो. हे बघा, समजा तुमचं diploma करायचं आहे किंवा इंजिनिअरिंग करायचं आहे, जे काही आहे, तुमचा इंटरेस्ट आहे इंजिनिअरिंगमध्ये, पण मग चॉईस काय, तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग चॉईस आहे की कम्प्युटर इंजिनिअरिंग करायचं आहे, IT करायचं आहे, केमिकल करायचं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI नवीन ब्रांच आहे, चांगली टेक्नॉलॉजी आहे, डेटा science करायचं आहे, पॉलिमरमध्ये जायचं आहे, ही तुमची चॉईस कुठली आहे नेमकी हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आता diploma जर जायचं असेल या कोर्सेसमध्ये तर 10वी पास तुम्ही पाहिजेत, आणि असा तुमचा विचार असेल की 12वी नंतर तुम्हाला इंजिनिअरिंगला जायचं आहे तर तुम्हाला science साईड घ्यावे लागेल, pcm group म्हणजे आपण CET JEE, ठीक आहे, CET किंवा JEE तुम्हाला द्यावी लागेल. 12वी science घेऊन नंतर मग तुम्हाला इंजिनिअरिंगला सुद्धा जाता येईल. ठीक आहे, त्यानंतर मेडिकल फील्ड जी आहे बघा, बऱ्याच जणांचं जर स्वप्न असेल की डॉक्टरच व्हायचं आहे, पण त्यामध्ये चॉईस काय, तर MBBS की BAMS की डेंटिस्ट व्हायचं आहे, मग BVMS, BUMS, BDS, BSc nursing, इकडं सगळीकडे जर जायचं आहे तुम्हाला तर 12वीला तुम्हाला बायोलॉजीचा ग्रुप म्हणजे PCB group असणं आवश्यक आहे. आणि MBBSला वगैरे नीटची एक्झाम तुम्हाला ती द्यावी लागेल जर मेडिकल फील्डमध्ये जायचं असेल तर. ठीक आहे, आता BScचे पण बरेच सारे कोर्सेस हे 12वी नंतर अवेलेबल आहेत. BSc computer science आहे, डेटा science आहे, biotechnology, microbiology, BSc nursing, IT, statistic, health care management, खूप सारे BScचे कोर्सेस आहेत. पण तिथं जर तुम्हाला जायचं आहे तर 10वी नंतर 12वी science तुम्हाला घ्यावं लागेल. ओके, आता जॉब अपॉर्च्युनिटी कशी असणार आहे, म्हणजे काय की तुम्ही आर्ट जर घेतलं तर काय, science घेतलं तर काय, Commerce घेतलं तर काय, कुठल्या सेक्टरमध्ये जॉब्स अवेलेबल असतील. ओके, तर आर्ट जर घेतलं तुम्हाला BA, MA, MBA, LLB हे सगळं करता येईल, लिटरेचरमध्ये जाता येईल, अजून भरपूर सारे आहेत. ठीक आहे, arts जर घेतलं तुम्ही तर तुमचा इंटरेस्ट इकडे जर असेल तर तुम्ही तिथे जा. science जर घेतलं तुम्ही तर तुम्हाला engineering, medical, pharmacy, architecture, nursing, biotechnology, microbiology, public असे खूप साऱ्या ठिकाणी जाता येईल. ठीक आहे, जर science असेल तर. Commerce जर असेल तर जर तुमची इच्छाच आहे की तुम्हाला CA व्हायचं आहे, चार्टर्ड अकाउंटंट, किंवा तुम्हाला BCom MCom करून अकाउंटिंगमध्ये जायचंय, बँकिंग सेक्टरमध्ये जायचंय, फायनान्समध्ये जर जायचंय, असं तुमचं स्वप्न असेल किंवा तुमचं बॅकग्राऊंड तसं असेल तर तुम्हाला Commerce ही फील्ड बेस्ट आहे. ओके, आता कुठलंही ग्रॅज्युएशन करा, जर तुम्हाला UPSC MPSC द्यायची आहे, कुठलंही ग्रॅज्युएशन करा आर्ट Commerce science मध्ये तुम्हाला MPSCची एक्झाम देता येईल ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर. ओके, आता ITI मध्ये कुठले कुठले ट्रेड्स आहेत? diploma चे तुम्हाला सांगितले मी, आर्ट, Commerce, science, 11वी 12वीचे बेनिफिट सांगितले. आता ITI मध्ये ट्रेड जे आहेत fitter, electrician, welder, turner, motor mechanic, diesel mechanic, त्यानंतर रेफ्रिजरेशन, एअर कंडिशनिंग असं सुद्धा ITI करता येतो. Electronics, tool and die maker, draftsman, civil मेकॅनिकलमध्ये वेगवेगळे असतात, मशिनिस्ट आहे, प्लंबर आहे, कार्पेंट्री आहे, शीट मेटल आहे, खूप सारे ITI मध्ये एटसेट्रा. यापेक्षाही जास्त ट्रेड्स हे ITI मध्ये आहेत. तुम्हाला 10वी नंतर जर 1 किंवा 2 वर्षामध्ये यापैकी काही ट्रेड करायचे असतील तर तुम्ही तिथे सुद्धा admission घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, pcm घ्यावं की pcb घ्यावं की मग pcmb असा ग्रुप राहू द्यावा? बऱ्याच स्टुडंटच्या मनामध्ये हा क्वेश्चन आहे. तर pcm कुणी घ्यावं? ज्यांना engineering, technology, artificial intelligence, computer, data science, IT, automobile sector, engineering किंवा टेक्नॉलॉजीला ज्यांना जायचं आहे त्यांनी pcm group म्हणजे CET किंवा JEE ज्यांना द्यायची अशांना मॅथमॅटिक्स कंपल्सरी आहे. पण जर तुम्हाला फिक्स असेल आत्ताच की इंजिनिअरिंगलाच जायचंय तर मग तुम्ही pcm group घ्या. कन्फर्म असेल दुसरीकडे जायचं नाहीच आहे तर pcm group घ्या. CET JEE ची तयारी 11वी पासून सुरू करा. ठीक आहे. जर तुम्हाला आता मेडिकल फील्डमध्ये जायचंय, डॉक्टर व्हायचंय, फार्मसी, मायक्रोबायोलॉजी, बायोटेक्नॉलॉजी अशा रिसर्च ओरिएंटेड फील्डमध्ये जर जायचंय, MBBS करायचंय, फिक्स आहे की तेच करायचंय, तर मग तुम्ही pcb group घ्या, नीटची एक्झाम द्या आणि मग तुम्हाला MBBS ला वगैरे जाता येईल. ठीक आहे. जर फिक्स असेल तर कन्फर्म, तरच मग pcb हा सेपरेट ग्रुप घ्या. आणि जर तुमचं कन्फ्युजन असेल ना की आपल्याला एक तर CET करायची, JEE करायची किंवा नीट करायची किंवा ज्यामध्ये जास्त मार्क पडतील त्यानुसार तुम्ही मेडिकल फील्ड की इंजिनिअरिंग की टेक्नॉलॉजी किंवा अजून दुसरं काही, असं तुमचं कन्फ्युजन जर असेल मनामध्ये, सध्या तुम्हाला फिक्स नसेल काय करायचं नेमकं, तर मग तुम्ही pcmb दोन्हीही ग्रुप ते घेऊ शकता, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी 10वी नंतर 11वी 12वीसाठी. ओके. मग तुम्हाला जर तुमचे दोन्हीही ग्रुप असतील तर तुम्हाला CET देता येईल, JEE देता येईल, नीटही देता येईल. ठीक आहे. अजूनही बऱ्याचशा नंबर ऑफ ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला pcmb मधून ह्या मिळतील. तर डिसिजन तुमचं आहे. फिक्स जर असेल की तुम्हाला इंजिनिअरिंग, टेक्नॉलॉजी, AI सारख्या नवीन टेक्नॉलॉजी तिथंच जायचंय, दुसरीकडे नाही, तर फक्त pcm group घ्या. जर मेडिकल फील्डमध्ये जायचंय, नीटची एक्झाम द्यायची, फक्त नीट, फक्त मेडिकल, डॉक्टरच व्हायचंय, फार्मसी सारख्या सेक्टरमध्ये जायचंय, तर बायोलॉजी तुम्हाला असणं आवश्यक आहे. आणि जर या दोन्हीमध्ये तुम्हाला मार्क्स किती पडतील किंवा कन्फर्म नसेल, जे काही असेल त्यासाठी तुम्हाला pcmb दोन्हीही ग्रुप जर राहिले तर ते पण योग्य राहील. ओके, तुमचं डिसिजन हे तुमच्यावर डिपेंड आहे. सगळ्याची प्रॉपरली इन्फॉर्मेशन घ्या, माहिती घ्या आणि मग तुम्हाला pcm की pcb की pcmb असं निवडायचं आहे. ओके, तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की 11वी 12वीला तुम्हाला जाता येईल किंवा ITIचे काही ट्रेड्स तुम्हाला सांगितले, diploma किती इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला करता येईल, या व्यतिरिक्त काही कोर्सेस आहेत तिथे सुद्धा 10वी नंतर जाता येईल. अशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी ही इन्फॉर्मेशन दिली. यानंतर सुद्धा admission प्रोसेस काय असतील हे देखील अक्षय व्ह्यू पॉईंट या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी घेऊन येणार आहे. तर कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thanks.